रूपाचा अभंग सन्माननीय अभिषेक शिरसाट बुवा यांनी अतिशय चांगल्या प्रकारे कोकणातील अनेक नामवंत भजनी बुवांची नावं त्याच्यामध्ये ऍड केली आहेत आणि खरोखरच सध्या चांगला युट्यूबला त्यांचा तो ग- या ठिकाणी रूपाचा ध्यानाचा अभंग गाजतोय. आणि तत्पूर्वी बुवांनी सांगितलं की सध्याच्या लग्नांमध्ये जी काय परिस्थिती आहे ती सांगितली की चाळीस पंचेचाळीस वर्ष झालेली मुलं सुद्धा आज त्यांना मुली मिळत नाहीये. याचं कारण का, तर मागच्या वीस वर्षामध्ये आपण स्त्रीभ्रूण हत्या या माध्यमातून मुलींची संख्या कमी झाली होती. पण बुवा खरंच सांगतो, ह्या पाच वर्षामध्ये, पाच सहा वर्षात पुन्हा संख्या दहा टक्क्याने वाढली आहे. म्हणजे लोकांना मुलीचं महत्व आता कळायला लागलं आणि दहा टक्के मागच्या परिस्थितीपेक्षाही आता संख्या वाढलेली आहे. कारण शंभर टक्के मंडळी सांगतो, जेवढा मुलगा आपण महत्वाचा म्हणत होतो तेवढी मुलगी सुद्धा महत्वाची ठरत चालली आहे, बरोबर ना? मुलगा जर वंशाचा दिवा असेल तर मुलगी ही बुवा दिव्यातली वात आहे, बरोबर ना? मुलगा जर वारस असेल तर मुलगी ही पारस आहे. मुलगा जर भाग्य असेल तर मुलगी ही सौभाग्य आहे, बरोबर ना? मुलगा जर तन असेल तर मुलगी ही मन आहे, बरोबर ना? आणि म्हणून प्रत्येकाने लक्षात ठेवा, मुलगा आणि मुलगी याच्यामध्ये भेदभाव करू नका. निश्चितपणे आपल्याला मुलगी कितीही लांब दिलेली असली, पाचशे किलोमीटर, आई वडिलांना थोडी तरी इजा झाली तरी ती ताबडतोब धावत येते. बुवानी मगाशी सांगितलं की जो मुलगा आई आई करतो आयुष्यभर तीस बत्तीस पस्तीस वर्षाचा होईपर्यंत, पण लग्न झालं की दोन महिन्यात तो बदलतो. कारण काय, त्याचा संशोधन लावला नाही ह्या बुवानी की मागच्या मेंदवावर म्हणालो सगळे रागान, ज्यांची चाळीस वर्षापर्यंत लग्न झाली नाही ते मागणा म्हणालो त्याच्या मेंदवावर मारत तांदूळ. आणि म्हणून म्हणाले की तो लगेच बदलता दोन महिन्यात. अरे काय काढलास. हे पण होते हा अगोदर लगीन व्हायच्या आधी तांदूळ मारू पाटणा, लय जणांचे मारला नियत. आता नाही, आता विषय संपलो. कारण का दोनाचे चार हात झाले, चाराचे सहा झाले.
विषय संपलो, बरोबर ना? पण मंडळी खरं आहे, काही गोष्टी आहेत ना ह्या विचारांती घेण्यासारख्या आहेत मंडळी. आपण काय करतो, तांदूळ भरपूर मारतो लग्नामध्ये आणि त्या धान्याचा विध्वंस करतो, नाही का? असावे मर्यादित, पण फुलं टाका ना, फुलं सुद्धा आपण त्या नवरा बायकोवर टाकून त्यांना शुभ आशीर्वाद देऊ शकतो. कारण तेवढेच तांदूळ गोरगरिबाक जर वाटले ना तर चार जणांची पोटा भरतील, बरोबर ना? अक्षरा म्हणून ठीक आहे, चार, चार त्याच्यात मिक्स केल्या तर ठीक आहे, पण मर्यादा आहे ना त्या गोष्टीला. आणि असे बचको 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 बुवा घेतात, असे बचको बचको आणि मारणार. खरंच म्हणजे काय आली बघा आता, म्हणजे वेलणकर साहेब आमचे बसले समोर, सुरेश वेलणकर. हल्ली पत्रिका बघतो आपण नाही का, मुलाची मुलीची, हो किती गुण जुळले. पण देवाशपथ तुमका खरा सांगते, जर तुमका आयुष्यात संसार सुखाचो हो को हो असा वाटत असत तर तुम्ही नवऱ्याची नि त्या म्हणजे मुलाची नि मुलीची पत्रिका बघू नको, साशियेची नि सुनेची बघा. देवाशपथ माझो सल्लो हा तुमका. Thank you. साशियेची नि सुनेची पत्रिका बघा, ती जर जुळली ना शंभर टक्के संसार सुखाचो झालोच म्हणून समजा. प्रॉब्लेम थया आणि उगाच बिचारा त्या नवऱ्याचं नाव, देवा शपथ प्रॉब्लेम त्या ठिकाणी आहे. माझ्या आमची काकी आहे, काकी तुम्हाला गंमत म्हणून सांगतो, काकी आहे, तिचं एका वर्षामध्ये दोन लग्न झाली, एका मुलीचं झालं एका मुलाचं झालं. आणि काकी मुंबईवर येली म्हणून माका पटकन आठवण झाली, काकी काय घे म्हटलं, बाबल्याचं लग्न झाला कसा काय? तर माका सांगता बाबा काय विचारीसारखा नाही आहे, त्याचा काय विचारूच नको, नुसतो बायकोचो बैल झालो हा. ती काकी माका सांगता बायकोचो बैल झालो हा, तिना काय म्हटलं की ह्यो पाटणा चाललो. मग माका पटकन आठवण झाली, म्हटला आमच्या शोभाचा लग्न झाला म्हणजे चुलत बहिणीचा, म्हणून विचारले काकी मग शोभा शोभाचा कसा काय? शोभाचा बाबा काय तुका सांगू, देव माणूस भेटलो देवा शपथ, माझा पोर काय म्हणत त्या खोटा, नुसती म्हणोची खोटी की त्या भगवान आणलानच, नुसतो देव माणूस, म्हणजे जावय देव माणूस झिलकामात ना गेलो. म्हणजे बघण्याचा दृष्टिकोन जो बदललो ना थंय सगळं प्रॉब्लेम हा. देवा शपथ सांगते. माता भगिनी या ठिकाणी मोठ्या संख्येने बुवा जमलेत, आज आमचं भाग्य आहे. नाही तर सध्याच्या भजनी बुवांच्या बाऱ्या ऐकायला महिला पुढे येत नाही, खरंच सांगतो, जोरदार टाळ्या त्यांच्या वाजवा. आता सध्या बायकांनी भजना कमी केला नाही आणि बुवा बचत गटाक जाऊक लागले, बरोबर ना? बचत काय नुसते दुपारी उन्हात तानात ना, ए उन्हात तानात ना, सुंदरा सुंदरा मीटिंगला येतेस की नाही, सुंदरा सुंदरा मीटिंग.
येतेस की नाही? ती कशी येणार? हप्तो भरलेलो नाही, मीटिंगला येणार कशी? हा? पण खरोखर सांगताय तुमका, म्हणजे घेण्यासारखा ते. आणि बघा ते दुपारचे एकटे जमले ना दहा बारा जणी की म्हणणार खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. मग तो घरात ना ऐकत असता तो म्हणता हिका म्हणालो बचत गटाक म्हणून पाठवलं जगाक प्रेम अर्पण करू, आणि मी मेलोय म्हणालो उपडीवाळा नाही. काय परिस्थिती झाली आहे बघा. जमाना बदलला, परिस्थिती बदलली बुवा, बरोबर ना? परिस्थिती बदलली. पूर्वी बघा, पूर्वीची माणसं नॅरो पॅन्ट, धोतर, काय बुवा बरोबर ना, धोतर नेसायचे, कब्जा घालायचे. आता बरमोड्या रिला. आता मुंबईपासून हई गेलो माणूस सुद्धा बरमोडा घालून येणार. बुवा कशाक सांगा, खेळती हवा, हा टेन्शन नाही. काय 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 मुलं कपडे घालतात, जरूर घाला, विषय तो नाही, कलियुग आहे, पण मर्यादा असली पाहिजे, बरोबर ना? काय काय मुली अंगामध्ये आकूड कपडे घालणार नाही, एसटी विष्टीत चढली ना की वर धरताना हकडना वडीत बसणार आता पाठी. अरे मुळातच जर अंगभर घातला तर ओढतो का प्रश्न येत नाही ना, बरोबर की नाही? आणि असं एखादं समजा त्या गाडीत चढलो म्हणजे बुवासारखं आमच्या, आणि आकूड कपडे बघला की असो डोळे वाटारून बघित राहणार असो. मग ती मुलगी हुशार, ती म्हणते ए क्या देखता क्या है? मग बुवा आमचे हजर जबाबी, अरे जो दिखता है वो देखता है. बुवा सांगणार. मग ती सांगणार देखो लेकिन बार बार मत देखो, परत परत बघित राहू नको. मग ती सांग, मग हे सांगणार गो तू माका शिकू नको, पुढच्या वय त्या लांबड्या सीटवर ड्रायव्हरच्या मागच्या काय लिहिलेला वाच. संशयास्पद एखादी गोष्ट आपल्याला दिसली तर निरखून पहावी. म्हणून म्हणालो मी बघतोय, म्हणजे किती हुशार बघा. देवा शपथ, काय काय पोरगे आमच्या सध्या ना म्हणजे फॅशनच झाली आहे. तीसची कंबर असली तेहतीसची पॅन्ट, तीसची कंबर बुवा बत्तीस तेहतीसची पॅन्ट. त्याका देवा शपथ सांगतो, तो घालू दे पॅन्ट, पण त्याका कधी जेवक वाढूक पाठवू नको. तिकडच्या पंक्तीत तो वाढूक वाकलो की इकडच्या जेवल्यासारखा वाटता. नको बाबा म्हणता ते जेवण नको बाबा. काय परिस्थिती आहे हो. देवाशपथ, सत्यनारायणाच्या पूजेक आपल्या पुढे तो समजा वाकलो खाली दर्शन घेऊ, हातातलो कॉईन खै टाकायचो ही परिस्थिती झाली आहे. वा, हे विषय घेण्यासारखे. हा, दिस is point point हा लक्षात घ्या. बुवा बुवानी पण मगाशी सांगलाय तांदळाचा विषय म्हणजे खरा त्या काही गोष्ट खोटा नाही. यांनी असे बरेच तांदूळ गोळा केला नाही. पूर्वी मारायचे ना असे तांदूळ, तेव्हा महिनो महिनो फुरवायचे. विचारा त्यांका हैगयच नाही ते काय, कारण त्यांका रागच यायचो लग्न उशिरा झाल्यामुळे, भयंकर राग. आणि मगाशी बुवा कोणीतरी सांगला नाही की मंगलाष्टक म्हणा, ओ म्हणा ना एखादा, त्यांका निदान समाधान तरी फील तरी येत लग्नाचो, बरोबर ना? डोळे झाकून असे राहिले तर त्यांका असा तरी वाटत की माझाच काहीतरी चाललेला, तेवढा समाधान आजच्या रात्री पुरता, उद्याचा बरोबर उद्या बघू, होय की नाही? हा, आणि त्यांका मनोरंजनासाठी बुवा ही सगळी मजा मस्ती पाहिजे, आनंद आपण दिला पाहिजे. या ठिकाणी बक्षीस आलंय जरा, निश्चितपणे तुमची इच्छा आम्ही दोन्ही प्र-, या ठिकाणी पूर्ण करणार. या ठिकाणी निहाल पुजारे, निहाल पुजारे यांच्याकडून एकावन्न रुपयाचं पारितोषिक आलंय. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजवा, त्यांना उदंड आयुष्य लाभू दे ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी ये तुका मी किती टक्के देऊ सांग, त्यांनी दोन टक्के ठेवला द्या, हे मी तुका पाच टक्के देतोय, चाल होऊन जाऊन दे. हा, तुझं नाव काय? हा, अर्णव, व्हेरी गुड. तू कितवीत आहेस? चौथीत आहेस. तुझ्या शाळेत बाईंका धरून मास्तर किती? दोन. अरे माझ्या बाबा, दोन दोन मास्तर धरून. अच्छा अच्छा, हा म्हणजे मराठी भाषा हो, वळवूची तशी वळता, म्हणजे त्यांचा त्याचा म्हणणं काय, बाईनी दोन मास्तर मिळून तीन, बरोबर. ते काय मराठी भाषा हो, मराठी. अहो तुम्हाला खरंच सांगतोय, एकदा आचार्य अत्रे, आचार्य अत्रे एकदा गॅलरीत असे फेरे मारत होते, त्यांचं मोठं पोट होतं आचार्य अत्रेंचं, आणि गॅलरीमध्ये असे फेरी मारत होते, खाली एक काकी इली आणि त्यांची चेष्टा करू लागली, आणि खाली नाही विचारतं, हो हो अत्रे साहेब, अत्रे साहेब, होय त्या मडक्याची किंमत काय? मोठा पोट ना. आच-, आचार्य अत्रे हजर जबाबी. त्यांनी सांगला, हे बघ तुका वया नुसता मडका वया तर ऐंशी रुपये, नळा सकट हवा तर एकशे वीस. परत बाहेर गेली नाही तो बुवा.
आता कसा पहिले देवासाठी भजना झाली, दोघांनी केला, आता जरा मनोरंजन हो बुवा, बरोबर ना? नुसता भजन केला आम्ही जय जय राम कृष्णहरी जय जय राम कृष्णहरी, तुम्ही म्हणणार तुमच्या भजनापेक्षा झोप बरी. आणि म्हणून हे मनोरंजन आम्ही सुरू केलं, बरोबर ना बुवा? आता खरी मजा येणार बघा. आणि म्हणून या ठिकाणी कैलासवासी विठ्ठू रुक्मिणी विठ्ठू रुक्मिणी यांच्या स्मरणार्थ सन्माननीय शांताराम विठ्ठू घाडी शांताराम विठ्ठू घाडी यांच्याकडून उर्फ भाऊजी यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आलं आहे. जोरदार टाळ्या वाजवा. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आणि कैलासवासी विठ्ठू रुक्मिणी या पिता पिता माता पित्यांना उधळ या ठिकाणी मी त्यांच्या चरणाशी नतमस्तक होतो, त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून या बक्षिसाचा स्वीकार करतो. धन्यवाद. <laughs> या ठिकाणी आईचा बाबू आईचा बाबू साई पुजारे, धन्यवाद, यांच्याकडून एकावन्न रुपयाचं पारितोषिक आलं आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आईचो बाबू जरूर असोचो, बरोबर ना, पण बायकोचो बाबू होता नाही. आईचा बाबू जरूर असावा, कारण तो कितीतरी मोठं झाला ना तर आई तो बाबूच असता, बरोबर ना? खरा की खोटा सांगा. बघा, रस्त्याने ती लहान मुलाला आपल्या घेऊन चालली तर कडेवर घेणार, मुलाला कुठे घेणार? कमरेवर घेणार. का की मी जे बघतोय ते माझ्या मुलाने बघितलं पाहिजे, मला जे समोर दिसतंय ते माझ्या मुलाला दिसलं पाहिजे, म्हणून कमरेवर घेणार आहे ती आई. आणि आपला बाप खांद्यावर घेणार, कशासाठी? की मी जे बघत नाहीये ते माझ्या मुलाने बघावं, तो बाप आहे, लक्षात घ्या. Thank you. तू लाजा नको, तुझ्या बघ हे इकडे पाच टक्के इकडे दोन टक्के, काय काळजी करायची नाही, तुझ्या चालू ठेव फक्त. हा, तर या ठिकाणी कुमारी प्रियांशी प्रकाश पुजार प्रसाद पुजारे प्रियांशी प्रसाद पुजारे यांच्याकडून एकावन्न रुपयाचं पारितोषिक आलं आहे. कोण कोण? संजय संजय सन्माननीय संजय गणपत पुजारे संजय गणपत पुजारे यांच्याकडून सुद्धा शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय. मनपूर्वक स्वीकारतो. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. त्याचप्रमाणे या ठिकाणी कशाला जाता दूर, कशाला जाता दूर, कोलवाडी हेच पंढरपूर, सन्माननीय सतीश गणपत पुजारे यांच्याकडून शंभर रुपये. जोरदार टाळ्या वाजवा. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. त्याचप्रमाणे या ठिकाणी बुवा बघा, खरोखरच या ठिकाणी भजन रसिक मायबाप कसे आहेत, जेवढे तुमका तेवढे माका, जेवढे माका तेवढे तुमका. खरोखर मापात पाप नाही करीत बघा. खरोखर या माझ्या मंडळासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. खरोखर सुगंधा खेमाजी पुजारे, सुगंधा खेमाजी पुजारे यांच्या स्मरणार्थ ओम पुजारे, ओम पुजारे यांच्याकडून मनोरंजन उत्कृष्ट चालू आहे, असंच करा म्हणून हे एका एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलं आहे. जोरदार टाळ्या वाजवा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्याचप्रमाणे या ठिकाणी कैलासवासी बुवाश्री तुकाराम शंकर पुजारे व अनुसया शांताराम पुजारे यांच्या स्मरणार्थ युवांश पुजारे, युवांश पुजारे यांच्याकडून आणि सुजल यांच्याकडून हे शंभर रुपयाचं पारितोषिक आलं आहे. मनपूर्वक स्वीकारतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तर मंडळी, सांगण्याचं तात्पर्य काय की माणसाने कलियुगामध्ये कसं वागायचं, कसं राहायचं हे आपण शिकलं पाहिजे. ह्या कोरोनाने मगाशी बुवानी सांगितलं, ह्या कोरोनाने आपल्याला जगायला वागायला शिकवलं. कोरोना तीन अक्षराचा रोग, पण एवढा महान रोग आला क्षणार्धामध्ये बघा संपूर्ण जगाला एका सेकंदात लॉक करून टाकलं. भयभीत झालं जग. तसा आजार मोठा काहीच नाही हो. कोरोनामध्ये आजार काय नाही, सर्दी खोकलो आता ह्या वर्षी काय कमी होतो काय, त्याच्यापेक्षा होतो. पण कोरोना नावाचं संकट आलं. पण बुवा मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, कारण मी त्यावेळी सभापती असताना आणि पंचायत समिती सदस्य असताना मी बघितलं स्वतः की अक्षरशः घाबरून मेले बुवा, अक्षरशः लोक घाबरून मेली. आजार हा कमीच, कोरोना याचा मी अर्थ लावलाय. कोरोना म्हणजे काय, कोणताही रोग नाही. कोरोना फक्त घाबरले लोक, देवा शपथ घाबरून मेले लोक. आणि म्हणून घाबरू नका, कधीही लक्षात ठेवा, संकट कोणत्याही प्रकारचं होते पण आपण अजिबात घाबरायचं नाही. मगाशी बुवाने कोणीतरी सांगितलं की पांडुरंगाने अठ्ठावीस युग त्या विठेवर उभा राहिलाय, ती अठ्ठावीस युग कोणती बुवा? अठ्ठावीस युग म्हणजे काय, तर चार वेद, सहा शास्त्र आणि अठरा पुराणे, ही सगळी अठ्ठावीस युग आहेत बुवा, लक्षात घ्या, बरोबर ना? ही अठ्ठावीस युग आहेत. आणि म्हणून बुवा लक्षात ठेवायचं की ह्या जगामध्ये पांडुरंगाचा जोपर्यंत कटेवरती हात आहे, लक्षात घ्या, कमरेवर जोपर्यंत पांडुरंगाचे हात आहेत तोपर्यंत आपल्याला कशाची भीती नाही, लक्षात ठेवा. त्या पांडुरंगाचं नामस्मरण करा, भगवंताची भक्ती करा, आपल्याला काय कमी नाही, लक्षात घ्या. टक्केवारी वाढवूया. <laughs> धन्यवाद. या ठिकाणी पुंडलिकाने वीट फेकली, त्या विटेवर पांडुरंग उभा राहिला, त्या विटेचे नाव काय बुवा? तुमका विचारलं नाही, नाही सांगलं तर मी सांगणार.
पुंडलिकाने वीट फेकली, त्या विटेवर पांडुरंग उभा राहिला. त्या विठेचे नाव काय? व जमलं तर सांगा, नाही सांगला तर मी नक्की गजराच्या आधी सांगतोय. पन्नास रुपयाचं पारितोषिक आलाय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हा बुवा मंगलाष्टक मगाशी म्हणायला सांगितली होती, मी त्यांची इच्छा पुरी करते. काय या चाळीशी नंतरचे जे बिचारे अडकलेले आहेत त्यांना तात्पुरता तरी समाधान मिळाले. <laughs> तात्पुरता समाधान. तुम्ही काय करा, ज्यांची झाली नाही पस्तीस चाळीसच्या वर त्यांनी डोळे झाकून असं हातात माळ घेतल्यासारखे उभे राहा. जे डोळे झापा आणि हातात आपल्या माळा असं समजा, मी इकडे सुरुवात करतोय. कसे होतच घ्या. लाभो संतती संपदा बहुतुमा, लाभो तही सद्गुणा साधोनी निरकर्म योग फुला, या बांधवा भूषण सारे राष्ट्र दुरी नव्हे कतिथी, कीर्ती करा उज्ज्वल गृहस्थाश्रम तुम्हा वधूवरा, कुर्या सदा मंगलम शुभमंगल शुभमंगल. बघा, जे जे डोळे ढापून असतील ते एवढे खुश असतील. वा, खरंच सांगते, काय समाधान वाटलं हो. देवा शपथ, तुम्ही एक म्हणा बुवा, म्हणजे ते आणखी खुश होतील. देवा शपथ. हा <laughs> ठीक आहे, रूपाचा अभंग या ठिकाणी सादर करतो. गजरामध्ये आपल्याला मजा करायची आहे. आ आ आ आ सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी. सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी. करकटेवरी ठेवून या, करकटेवरी ठेवून या. आ तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर. आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान.
मकर कुंडल तळपती श्रवणी, मकर कुंडल तळपती श्रवणी, कंटिका शुभमणी विराजित, कंटिका शुभमणी विराजित. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, हेची सर्व सुख. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, हेची सर्व सुख. पाहिन श्रीमुखावरीले, पाहिन श्रीमुखावरीले. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.